मानवाचे जीवन निसर्गावर अवलंबून आहे आणि निसर्गाचा अविभाज्य घटक म्हणजे झाडे. झाडे केवळ हिरवळ निर्माण करत नाहीत, तर ते आपल्याला शुद्ध हवा, अन्न, औषधे आणि जीवनावश्यक संसाधने पुरवतात. झाडे लावा झाडे जगवा ही केवळ एक घोषवाक्य नाही, तर ती एक जबाबदारी आहे जी प्रत्येक व्यक्तीने स्वीकारली पाहिजे. वाढत्या लोकसंख्येमुळे आणि शहरांच्या विस्तारामुळे जंगलतोड मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यामुळे प्रदूषण वाढते आहे, पावसाचे प्रमाण कमी होते आहे आणि तापमानातही वाढ होत आहे. याचे दुष्परिणाम म्हणजे हवामान बदल, वाळवंटासारखी परिस्थिती निर्माण होणे आणि जैवविविधतेचा होणे. या सर्व समस्यांवर उपाय म्हणजे मोठ्या प्रमाणावर झाडे लावणे आणि ती जगवणे. झाडांमुळे वातावरणातला कार्बन डायऑक्साईड कमी होतो आणि ऑक्सिजन मिळतो. त्यामुळे मानवाच्या श्वासोच्छवासासाठी झाडे अनिवार्य आहेत. झाडे जमिनीची धूप थांबवतात, पावसाचे पाणी मातीमध्ये साठवून पाण्याची पातळी वाढवतात. त्यामुळे भूजल स्रोत टिकून राहतात. तसेच झाडांच्यामुळे मृदा स्थिरता टिकते आणि नैसर्गिक आपत्तींमधून बचाव होतो. झाडे केवळ पर्यावरणाचं नव्हे, तर आर्थिक आणि सामाजिक दृष्टीनेही महत्त्वाची आहेत. अनेक औषधी वनस्पतींमुळे आयुर्वेदिक औषधनिर्मिती शक्य होते. झाडांपासून फळांमुळे पोषण मिळते आणि आर्थिक उत्पन्नही निर्माण होते. ग्रामीण भागात अनेक लोक जंगलांवर आणि वृक्षसंपत्तीवर अवलंबून असतात. झाडे लावा हे केवळ रोप लावणे नव्हे, तर झाडे जगवा हेही तितकेच महत्त्वाचे आहे. अनेकदा झाडे लावली जातात, पण त्यांची देखभाल न केल्यामुळे ती मरतात. त्यामुळे प्रत्येकाने झाडांची काळजी घेत त्यांना पाणी घालणे, खत टाकणे आणि संरक्षण करणे गरजेचे आहे. शाळा, महाविद्यालय, समाजसंस्था आणि शासन यांच्याकडून वृक्षारोपणाचे उपक्रम राबवले जातात. आपण नागरिक म्हणून त्यात सक्रिय सहभाग घ्यावा. प्रत्येकाने दरवर्षी एक तरी झाड लावण्याचा संकल्प करावा. मुलांना लहानपणापासूनच वृक्षसंवर्धनाचे महत्त्व शिकवले पाहिजे. आजच्या घडीला झाडे लावा झाडे जगवा ही गरज बनली आहे. पर्यावरणाचे रक्षण करणे ही केवळ शासनाची जबाबदारी नसून ती प्रत्येक व्यक्तीची आहे. आपण जर आज झाडे लावली, ती जगवली, तरच उद्या आपली पिढी सुरक्षित राहील. निसर्गाच्या रक्षणासाठी हे आपले पहिले पाऊल असावे.